श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललं आहे तुमचं नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आपण रोज जेवणाच्या रेसिपी टाकतो, पण आजची जी रेसिपी आहे ती आहे जेवणानंतरची. तुम्ही याला मुखवास म्हणू शकता, डायजेस्टिव्ह म्हणू शकता किंवा काही आपल्याला क्रेविंग होतं ना, तर ती तशीच रेसिपी आहे. सो आपण झटपट बनवलेली आहे, जसं मार्केटमध्ये भेटतात ना मुखवास, तशा हिशोबाने आपण तशीच्या तशीच रेसिपी होणार आहे. चला आपण बघूया साहित्य काय काय लागणार आहे. सो आपण याच्यासाठी घेतलेले आहे लवंग, वेलची, धने धने डाळ घेतलेली आहे, ज्येष्ठमध पावडर घेतलेला आहे, खडीसाखर घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे आणि सोप देखील घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने मस्त आपला मुखवास रेडी होणार आहे, जसंच्या तसा मार्केटमध्ये भेटतो ना तसाच. अशा पद्धतीने आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे, सोबत अर्ध निंबूसुद्धा घेतलेला आहे, काळं मीठ. आणि बघा चला आता आपण कृतीला सुरुवात करूया. सो मैत्रिणींनो, आपण जितके पण काही पदार्थ वापरलेले आहेत ते सर्व खूप बेनिफिट्स आहेत आपल्या शरीरासाठी. जसं आपण सोप वापरलेला आहे, सोपमध्ये पण पुष्कळ विटॅमिन बेनिफिट्स आहे, जसं विटॅमिन सी आहे, गॅस असतो त्याला सोप खूप छान व्यवस्थित करतं, त्यानंतर डायजेस्टिव्ह आहे आणि सोबतच त्याच्यामध्ये आपल्याला फायबर पण भेटतं सोपमध्ये अशा प्रकारे. आणि जे आपण आता काळं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये पण खूप छान डायजेस्टिव्ह असं काळं मीठ आहे. आपण साधं मीठ पण घातलेलं आहे सोबत. निंबू, निंबूमध्ये पण खूप सारे विटॅमिन्स आहेत, विटॅमिन सी आहे, स्किन छान करतं निंबू, त्याच्यानंतर वेट लॉस मॅनेजमेंटसाठी निंबू कामी येतं, फायबर आहे आणि लो कोलेस्ट्रॉल, हे सर्व बेनिफिट्स निंबूचे आहेत. अशा पद्धतीने सोबतच आपण जो ओवा वापरलेला आहे, ओवा तर आपल्याला किती सर्वांनाच माहिती असतो, पोट जर कडक आलं, गॅस वगैरे झाले तर आपण ओवा खातो आणि त्याच्यात लगेच गरम पाणी पितो आणि आपलं पोट छान ठीक होऊन जातं. सोबतच ओव्यामध्ये पण ओवा कसा पी सी ओ डी आणि पी सी ओसाठी सुद्धा म्हणजे खूप छान म्हणजे त्याचे फायदे आहेत ओवा खाल्ल्याने. त्याच्यानंतर जे आपले जॉईंट पेन होतं त्याच्यासाठी सुद्धा ओवा खूप छान आपल्याला बेनिफिट देतं. बघा आपण सोपमध्ये काळं मीठ, साधं मीठ घातलेलं आहे, त्यानंतर निंबू पिळलेलं आहे आणि छान आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि हे एकत्र झालं की आपण त्याच्यामध्ये थोडा ओवा पण घालणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण ज्या पण गोष्टी आपण याच्यामध्ये वापरत आहोत त्या सर्व डायजेस्टिव्ह आहेत, हो की नाही मैत्रिणी? बघा आपण छान ओवा घातलेला आहे. एक वाटी सोप मोठी वाटी घेतली होती, त्याच्यात अर्धी वाटी आपण ओवा घातलेला आहे आणि आपण हे छान असं मस्त मिक्स करून घेणार आहोत. सोबतच आपण कृ साहित्यामध्ये बघितलेलं होतं लवंग आणि वेलची घेतलेली आहे. लवंग आणि वेलची दोघं पण खूप मस्त बेनिफिट्स देतात आपल्या हेल्थला. बघा अशा पद्धतीने जे आपण सारण करून घेतलेलं आहे सोप आणि लवंगचं, ते आपण थोडा वेळ ठेवलेलं होतं, मुरू दिलेलं होतं दहा पंधरा मिनटं आणि त्याच्यानंतर आपण ते छान ड्राय रोस्ट करून घेणार आहे. सोप आणि ओवा छान आपण मस्त मीठ काळं मीठ आणि निंबू घालून घेतलेलं होतं. छान आपण त्याला ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. ते झालं की आपण त्याला असं मस्त काढून घेऊया. आणि बघा मस्त आपल्याला कमी आचेवर दहा ते पंधरा मिनटं याला असं छान असं कुरकुरीत होतपर्यंत आपल्याला छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. ते झालं आपलं काढून ठेवलं आपण एका प्लेटमध्ये. मग आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत जी धनी डाळ होती ना, ती आपल्याला मस्त पुरी खायला आवडते नाही का, आणि तीच आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. बघा अशी आपण धनी डाळ घातली, ही पण छान ड्राय रोस्ट करून घेऊया. सोबतच आपण वेलची सोलून घेतलेली होती आणि लवंग पण घेतलेले आहे. धने डाळ पण खूप छान आहे बरं, अँटीऑक्सिडंट असतं धने डाळमध्ये. सोबत लवंग आणि लवंग पण डायजेस्टिव्ह असते आणि खूप छान ब्लोटिंग वगैरे कमी करते. सोबत वेलची, वेलची तर खूप छान आपलं डायजेशन आणि ब्रीथ कंट्रोलला खूप छान, म्हणजे आपल्याला एक फ्रेग्रन्स आपल्या देऊन जाते, म्हणून तर आपण त्याला माउथ फ्रेशनर म्हणतो, हो की नाही. बघा आपण सर्व साहित्याचं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण जी खडीसाखर घेतलेली होती ती आपण छान बारीक करून घेणार आहोत. जेवढं पण साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे ते आपण थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण साखर छान खडीसाखर घेतलेली बारीक करून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर आपण जेवढं पण साहित्य भाजून घेतलेलं होतं, ड्राय रोस्ट करून घेतलं होतं, ते छान आपण मस्तपैकी आता व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे, थोडं जाडसर ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता ज्येष्ठमध पावडर घालणार आहोत. ही पण आपल्या स्किनसाठी इम्युनिटी बूस्टर आहे, मस्त आहे आणि डायजेस्टिव्हसुद्धा आहे. बघा ज्येष्ठमध पावडर आपल्या आजीच्या काळामध्ये सर्व गोष्टी आपल्या आजी वगैरे खायच्या नाही का, आपल्या आपणच आता इतकं हे करतो, पण या सर्व पद्धतीने आपण हे खाऊ शकतो. बघा अशा पद्धतीने आपण छान बारीक करून घेतलेलं आहे आणि आपलं माउथ फ्रेशनर म्हणा किंवा मुखवास म्हणा किंवा डायजेस्टिव्ह बूस्टर रेडी आहे. रोज एक चमचे खा जेवणानंतर, प्रोटीन सर्व भेटेल, फायबर वगैरे सर्व, आणि हेल्दी पण आहे बरं का हे. आणि चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आता मस्त तयार आहे आपली ही रेसिपी, रेटिंग पण छान झालेली आहे. चला आता श्री स्वामी समर्थ.